आपण पाहत आहात भास्कर आपला मतदानाचा हक्क बजावणे हे राष्ट्रीय कर्तव्य देखील असून हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे मतदान हे एक महत्वाचे नागरिक कर्तव्य आहे जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करते याचे भान राखत सावंतवाडीची कन्या मानसी परांजपेने थेट अमेरिकेतून सावंतवाडी गाठली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर चार खासकीलवाडा येथे येऊन मानसीने आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत तिने आपले जबाबदार नागरिक असल्याचे कर्तव्य पार पाडले येथील माजी प्राचार्य गिरीधर परांजपे यांची ती कन्या असून मतदानासाठी अमेरिकेतून थेट सावंतवाडी गाठल्याने मानसेच्या या राष्ट्रीय अस्मिता जोपासण्याचे सर्वत्र कौतुक होत आहे नमस्कार मी मानसी परांजपे गेली एक दीड वर्षापासून मी अमेरिकेत असते पण यंदाच्या दोन हजार चोवीसच्या सार्वजनिक लोकसभेच्या निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा मी ठरवलं की एक जागरूक नागरिक बनून देशातल्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीला आपला हातभार द्यायला पाहिजे ती सुदृढ करण्यासाठी माझ्या मताची किंमत ही नक्कीच जास्त आहे मग ती देण्यासाठी मी असं ठरवलं की आ... आपण जाऊ शकतो आपण ह्या मतदानाच्या प्रक्रियेत आपलं मत नोंदून एक जागरूक नागरिक बनण्याचं कर्तव्य पार पाडायचं म्हणूनच मी आले मतदानाकडे दुर्लक्ष अगदी लोक हा दिवस सुट्टी म्हणून एन्जॉय करतात परंतु जसं आपण अपेक्षा करतो की सरकारने आपल्यासाठी हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे पण तो योग्य प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आपण निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे जसं एखादा हक्क भत्ता मिळणे हे आपली जशी अपेक्षा असते तसंच त्या देशाप्रती त्या लोक काय म्हणतात त्या स पद्धतीप्रती आपण आपलं मत देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे अशांना मी आवाहन करेन की तुम्ही तुमचं मत येऊन नोंदवा नोटा हा प्रकार नक्कीच जर तुम्हाला एखादा प्रतिनिधी पसंत नाही पडला तर द्यावा पण तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी पुढच्या येणाऱ्या आपल्या आयुष्यासाठी ज आपल्या देशासाठी जो कोणी व्यवस्थितपणे तुमच्या हक्क ब बोलण्याला जसं देशापुढे ठेवू शकेन त्यांना तुम्ही वध करा एकदमच एक्सायटिंग होते एकतर बऱ्याच वर्षांनी और बऱ्याच दिवसांनी म्हणणार वर्षापेक्षा वडिलांना भेटणे सासू सासऱ्यांना तिकडे भेटणे त्यामुळे आणि आपल्या देशात येण्याचं एक खूपच मोठं हे असतं आनंद असतो आपण जेव्हा बाहेर राहतो तेव्हा आपल्याला इकडच्या प ह्या लोकांची इकडच्या स निसर्ग सौंदर्याची जी आस असते ती आणि त्याची खरी किंमत असते ही जोपर्यंत आपण बाहेर जात नाही तोपर्यंत कळत नाही त्यामुळे एक खूपच रोमांचक एक्सायटिंग आणि आनंददायक होतं मला फार <laughs> अभिमान वाटतो कारण प्रत्येक क्षेत्र मी लोकांना सांगत असतो मतदान का मतदान हा आपला हक्क आहे लोकशाहीमध्ये मिळालं सर्वात श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर मतदान मतदानाचा हक्क इथे कसं आहे सगळी लोकशाहीची सर्वोत्कृष्ट पद्धत म्हणजे लोकशाही राज्य कारभार चालवण्याची पद्धत लोकशाही याच्यामध्ये लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधी मार्फत आपला कारभार चालतो तो प्रति उत्कृष्ट असला पाहिजे त्याचे प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे मतदान हे आपलं शस्त्र आहे त्या शस्त्राने शस्त्रा आपण चांगल्या लोकशाहीचे खिळखिळी खिळखिळी होण्यापासून वाचवू शकतो आणि देशाचा उत्कर्ष करू शकतो प्रत्येकाने मत दिलंच पाहिजे या मताचं मी आहे काही लोक आता सरकारने योजना हे दिली सवलत पोटा नोटाची पण मला ते आवडत मतदान करायचं आहे मत मांडायचं नाही आहे तुम्ही कोणालाही द्यानास बट द्या मताची किंमत असते प्रत्येकाने जायला पाहिजे मतदान केलं पाहिजे तरच आपली लोकशाही शाबूत राहील आणि खऱ्या अर्थाने चौपर विकास करता येईल त्यामुळे हेच संस्था माझ्या या मुलीवर पण आहे त्यांनी मुद्दाम सरत मी मतदान बाबा येणार काय झालं तरी मला ऐकून ते बरं वाटलं आणि वाट बघतो होतो तसंच ते आता दुसरं सांगायचं ते, ते काल अहमदाबाद बडोदऱ्याला यायला होती बसने प्रवास करून रात्र दोन सकाळी आली साडेआठ वाजता आली आंघोळ केली बाबा मतदान जाऊया इतका उत्साह जो आज ह्या मुलामध्ये असा सगळ्यांकडे असला पाहिजे विशेषतः नागरिकांनी तरुणाने तरुणींनी तरच खरं भविष्यात यशाचं अवलंबून आहे आपलं वेगळेपणा निवडणुकाचा असता सगळ्या शिग्म शिगमा चालूच असतो हाय त्यालाशिवाय येतो त्यालाशिवाय येतो पण मला या ह्याच्यात काय वाटलं पूर्वीच्यामध्ये सभ्यपणा होतो नाही शब्दांत शब्द लोक खूप घसरतात कुणी कोणाला ओरडतो बोलत ही संस्कृती नाही असं मला वाटतं कसं आहे आम्ही या मुलांकडे आदर्श काय ठेवणं आम्ही चाळीस वर्ष शिक्षक आहे लोक मोठमोठे लोक तर पंतप्रधान उपप्रधान मुख्य सर्व लोकांचं कसं शिवाय द्यायला लागले तर मुलांनी आदर्श काय ठेवायचा प्रचाराची पातळी घसरली असं माझं मत आहे सभ्यपणे प्रचार चांगलं ना चांगलं काहीच वाईट असतं सगळंच वाईट असतं असं नाही चांगल्या गोष्टी आपण घेऊया ते शिकवलं पाहिजे आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत वी बी व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष